संगमनेर शहरातील सर्व नागरिकांना कळविण्यात येत आहे की बदलापूर येथील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या विकृत घटनेच्या निषेधार्थ संगमनेर तालुका महाविकास आघाडी, पुरोगामी पक्ष व विविध संघटना संगमनेर यांच्या वतीने उद्या शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी संगमनेर कडकडीत बंदचे आवाहन करण्यात येत आहे. तरी उद्या कुठलाही आठवडे बाजार भरणार नाही याची कृपया सर्व भाजीपाला विक्रेत्यांनी नोंद घ्यावी. उद्या संगमनेर पूर्णपणे बंद राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊन सहकार्य करावे. उद्या शनिवार दिनांक 24 ऑगस्ट संगमनेर बंद बंद बंद.